नमस्कार, मी dr. pramod mahadik, आयुर्वेदीय पोटविकार तज्ज्ञ. यापूर्वी या चॅनेलवर ग्रहणी रोग, IBS, आम्लपित्त, GERD, H. Pylori, अतिढेकर, गॅसेस, बद्धकोष्ठता, पित्ताची डोकेदुखी, अल्सरेटिव्ह कोलायटिस, पोटाच्या आजारामुळे येणारा अशक्तपणा व पोटाच्या आजारामधील मानसिक लक्षणे अशा सर्वच प्रकारच्या पोटाच्या आजारांचे माहितीचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. गरजू पेशंटनी ते व्हिडिओ अवश्य पाहावेत. तसेच तुम्ही आमच्याकडे पोटाचे आजाराचे उपचार घेण्यास उत्सुक असाल तर या व्हिडिओच्या शेवटी दवाखान्याचा पत्ता, वेळ, फोन नंबर इत्यादी सर्व माहिती उपलब्ध आहे, तीसुद्धा अवश्य पाहावी. तसेच Dr. Pramod Mahadik acidity clinic हा चॅनेल जरूर सबस्क्राईब करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करावा. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत पोटामध्ये येणारा जडपणा, गच्चपणा म्हणजेच संपूर्ण आतड्यामध्ये होणारा मलसंचय, पोट कायम जड गच्च भरल्यासारखे वाटणे ह्या त्रासाला आजार म्हणून मान्यता नाही, परंतु लक्षण म्हणून होणाऱ्या ह्या पोटामध्ये अनेक वर्षापासूनच्या जडपणाच्या, गच्चपणाच्या त्रासाने पेशंट वैतागून गेलेला असतो. परंतु बऱ्याच वेळेला या लक्षणाकडे विशेष लक्ष दिले जात नाही किंवा उद्दिष्टपूर्वक उपचार केले जात नाहीत. त्याचबरोबर माझे पोट एवढे जड आणि गच्च का झाले आहे या प्रश्नाचे योग्य उत्तरसुद्धा न मिळाल्यामुळे पेशंट अक्षरशः वैतागलेले असतात. त्यामुळे सोप्या शब्दात समजावून घेऊया पोटातला जडपणा व गच्चपणा. जेवल्यानंतर अन्न इथेच आहे, अन्न पुढे सरकतच नाही, अगदी ब्लॉक झाल्यासारखे वाटते. बेंबीच्या आजूबाजूचे पोट कायम जड गच्च भरल्यासारखे राहते. पोटात जणू काय 4-5 किलो वजन ठेवल्यासारखे वाटते. कितीही वेळा संडासला गेले किंवा संडासला पूर्ण साफ झाले तरीसुद्धा आणि क्वचित प्रसंगी पेशंटला 8-10 वेळा जुलाब झाले तरीसुद्धा खालचे पोट कायम जड गच्च राहते. पोटात किंचितही हलकेपणा वाटत नाही. पोटातल्या जडपणा आणि गच्चपणाबरोबरच संपूर्ण अंगामध्ये सुद्धा जडपणा आलेला असतो की नुसते बसून राहावे, काहीच काम करायला नको, कायम सुस्तावल्यासारखे, मरगळल्यासारखे वाटते. आणि काही पेशंटमध्ये नेहमी असणाऱ्या योग्य वजनापेक्षा अगदी 4-5 किलोपासून 15-20 किलोपर्यंतसुद्धा वजन वाढलेले आढळते. अशा स्थितीमध्ये अनेक वर्ष गेलेली असतातच, परंतु उपचाराचा योग्य पर्याय सापडलेला नसतो.
उपवास करून पाहिले, जेवणाची क्वांटिटी कमी केली, चपाती खाणे किंवा भात खाणे बंद केले, भरपूर व्यायाम केला तरीसुद्धा पोट काही हलके होत नाही, बरोबर ना? आपले पोट म्हणजे फक्त पोट नसते, पोट सुरू होते तोंडामध्ये आणि संपते संडासच्या जागेजवळ. त्यामुळे पोटाचे प्रामुख्याने अन्ननलिका, जठराची पिशवी, त्याच्यानंतर वळणावळणाचे लहान आतडे व 2 नंबरचा भाग. त्यामुळे प्रामुख्याने अन्ननलिका, त्यानंतर जठराची पिशवी, त्याच्यानंतर वळणावळणाचे लहान आतडे व लहान आतड्याला जोडून मोठ्या आकाराचे मोठे आतडे, अशा पद्धतीने त्याचे भाग पडतात. याच प्रकारे पोटामध्ये जडपणा आणि गच्चपणा येण्याच्या ठिकाणानुसार नंबर 1 स्टमक म्हणजे जठराच्या पिशवीच्या ठिकाणी, नंबर 2 म्हणजे लहान आतडे बेंबीच्या आजूबाजूचे पोट व नंबर 3चे ठिकाण म्हणजे बेंबीची उजवी लाईन व बेंबीची डाव्या बाजूची लाईन व खालचे पोट, म्हणजेच प्रामुख्याने मोठ्या आतड्याचे ठिकाण. बहुतांशी पेशंटमध्ये वरील या तिन्ही ठिकाणी म्हणजे संपूर्ण पोटामध्येच जडपणा, गच्चपणा भरल्यासारखे वाटते. पोटाच्या वरच्या भागामधील जडपणा आणि गच्चपणा. आपण अन्न चावतो, अन्न चावल्यानंतर अन्ननलिकेतने ते अन्न खाली सरकत सरकत जठराच्या पिशवीमध्ये पडते. जठराच्या पिशवीमध्ये अन्न पडल्यानंतर त्याच्यावरती ॲसिडचा स्त्राव होतो, त्याचबरोबर म्युकस म्हणजे लाळेचा सुद्धा स्त्राव होतो व त्या अन्नाची जठराच्या पिशवीमध्ये घुसळण सुरू होते. घुसळण झाल्यानंतर त्याचा कणकेसारखा गोळा तयार होतो. तो गोळा जठराच्या पिशवीमधून लहान आतड्याच्या नळीमध्ये ढकलला जातो. लहान आतड्यामध्ये त्याच्यावरती पित्ताच्या पिशवीमधून व पॅनक्रिया म्हणजे स्वादुपिंडामधून पाचक स्त्राव पडतात व त्या ठिकाणी अन्न पचवण्याची प्रक्रिया सुरू होते. परंतु प्रत्येकाच्या स्वतःच्या खाण्यापिण्या वागण्याच्या चुका, त्याचबरोबर वेदनाशामक गोळ्या, रक्त पातळ करणारी गोळी अशा औषधांचे दुष्परिणाम म्हणून किंवा कावीळ, मलेरिया, टायफॉइड असे तापाचे वेगवेगळे आजार अशा कोणत्या ना कोणत्या कारणामुळे जठरामधील पाचक शक्ती मंदावते. म्हणजेच एकतर जठरामध्ये ॲसिडचा अतिप्रमाणात स्त्राव होतो किंवा जठराच्या पिशवीमध्ये अतिप्रमाणात लाळेचा स्त्रावसुद्धा होतो किंवा कधीकधी अन्न पचवणारे पाचक स्त्राव मंदावतात. त्यामुळे थोडक्यात सांगायचे झाले तर जठराच्या पिशवीमधील अन्नाचे पचन करण्याची शक्ती मंदावते.
त्यामुळे जठराच्या पिशवीमध्ये अर्धवट पचलेला अन्नाचा चोथा तयार होतो. तो चोथा जास्त प्रमाणात स्त्रवलेले ॲसिड व जास्त प्रमाणात स्त्रवलेली लाळ सतत जठराच्या पिशवीमध्ये साठून राहायला लागते. त्यामुळे या ठिकाणी जठराच्या पिशवीच्या ठिकाणी जडपणा, गच्चपणा वाटतो. जेवल्यानंतर खाल्लेले अन्न त्या चिकट लगद्यातून पुढे सरकू शकत नाही, अशी कायम स्वरूपाने पोटाची तक्रार सुरू होते. आणि मग त्याचबरोबर बुडत्याचा पाय खोलात या म्हणीप्रमाणे आणखीनच खाण्यापिण्याच्या चुका केल्या जातात. त्यापैकी नंबर 1ची चूक म्हणजे सकाळी उपाशीपोटी तांब्याभर पाणी प्यायची सवय किंवा जेवताना व जेवल्यानंतर आणि दिवसभरसुद्धा अति प्रमाणात पाणी प्यायची सवय. अशा वेळी आधीच जठराच्या पिशवीमध्ये अर्धवट पचलेल्या अन्नाचा चोथा, त्याबरोबर चिकट, आंबट, गरम आम्लपित्त साठून राहिलेले असते आणि समजा वरून सकाळी तांब्याभर पाणी पिले, त्यामुळे आम्लपित्ताचे मटेरियल तांब्याभर वाढले. जेवल्यानंतर एकदम पाणी पिल्यामुळे सुद्धा जठरामधील चिकट मटेरियल वाढते. अशा प्रकारे जठराच्या पिशवीमध्ये आणखीनच जडपणा, गच्चपणा वाढतच जातो. कालांतराने हे तीव्र पद्धतीने साठलेले आम्लपित्ताचे मटेरियल घशाच्या मुळापर्यंत येते व कधीकधी मग तीव्र मळमळ होऊन उलट्या होतात. उलट्या झाल्या की तेवढ्यापुरतेच काही दिवस वरच्या पोटामध्ये हलकेपणा वाटतो. काही कालावधीनंतर परत जठराची पिशवी पूर्ण भरून जाते व आहे तसाच जडपणा, गच्चपणा जाणवायला लागतो. जठराच्या पिशवीमध्ये अशा प्रकारे सतत व मोठ्या प्रमाणात आम्लपित्ताचे मटेरियल, अर्धवट पचलेल्या अन्नाचा चोथा साठून राहिल्यामुळे जठराच्या पिशवीचा आकारसुद्धा मोठा होतो. जठराच्या पिशवीचा आकार मोठा झाल्यामुळे जठर कायम भरून असण्याची मेंदूला सवय झाल्यामुळे जठरातील अन्न जरा खाली सरकले की तीव्र पद्धतीची खावखाव होते व अन्न ओव्हर क्वांटिटीमध्ये खाल्ले जाते. जठराच्या पिशवीमध्ये अर्धवट पचलेल्या अन्नाचा चोथा व आम्लपित्ताच्या मटेरियलमध्ये गॅसेस तयार होण्याचे प्रमाण वाढते व ते गॅसेस जिकडे सरकतील तिकडे तीव्र चमकल्यासारखी वेदना होते. त्या गॅसेसच्या प्रेशरमुळे फुफ्फुस आणि हृदयावरती ताण येऊन कधीकधी दम लागल्यासारखे किंवा श्वास कमी पडतोय असे वाटते. त्या गॅसेसच्या प्रेशरमुळे कान, नाक, घसा, डोळे असा वरचा सर्व भाग कायम अस्वस्थ राहायला लागतो. कधीकधी एवढ्या तीव्र पद्धतीने चमक येते की हार्ट अटॅक आला की काय अशी सुद्धा शंका येते. मधल्या बेंबीच्या पोटामधील जडपणा, गच्चपणा.
अन्न चावल्यानंतर ते जठराच्या पिशवीमध्ये गेल्यावर त्याची घुसळण होते व घुसळण झाल्यानंतर त्याचा कणकेसारखा गोळा तयार होतो. आता कणिक कशी असते तर मऊ असते, लुसलुशीत असते, परंतु ती कणिक खाली परातीला चिकटलेली नसते. अशा स्वरूपाचा अन्नाचा गोळा तयार झाला की मग तो पुढे लहान आतड्याच्या नळीमध्ये ढकलला जातो. हा जो गोळा तयार झालेला असतो त्याला वैद्यकीय भाषेमध्ये काइम, CHYME असे म्हटले जाते. असा हा अन्नाचा गोळा लहान आतड्यामध्ये आल्यानंतर त्याच्यावरती लिव्हर आणि पॅनक्रिया या अवयवामध्ये तयार होणारे पाचक स्राव पडतात आणि त्याची आणखी चांगल्या पद्धतीने पचवण्याची प्रक्रिया होते. परंतु खाण्यापिण्यातील व वागण्यातील चुका, अयोग्य दिनचर्या इत्यादी कारणामुळे लिव्हर व पॅनक्रिया या अवयवांची कार्यक्षमता कमी होते. त्यामुळे त्यामध्ये तयार होणाऱ्या पाचक स्रावांची शक्ती मंदावते. त्यामुळे आतड्यामधील अन्नपचन पूर्ण क्षमतेने होत नाही व अन्नाच्या चोथ्यामधील म्हणजेच काइममधील चिकटपणा, भसरटपणा किंवा कोरडेपणा वाढत जातो. असा हा चिकट, भसरट किंवा कोरड्या अन्नाचा चोथा आतड्याच्या नळीतून पुढे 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 जाताना तो अर्धवट पचलेल्या अन्नाचा चोथा आतड्याच्या नळीला चिटकून राहतो. कशा पद्धतीने चिटकून राहतो? समजा भिंत एकदा मातीने सारवली की मातीचा एक सूक्ष्म थर बसला, दुसऱ्यांदा सारवलं की दुसरा थर, अशा पद्धतीने लहान आतड्याच्या नळीमध्ये अगदी सूक्ष्म भिंतीला रंग दिल्यासारखे चिकट स्वरूपाचे थर तयार होतात. अशा प्रकारे अनेक काळापर्यंत आतड्यामध्ये आतड्याच्या त्वचेला चिकट, भसरट असे सूक्ष्म थरावर थर तयार झाल्यामुळे आपले पोट म्हणजे बेंबीच्या आजूबाजूचे पोट कायम जड व गच्च भरल्यासारखे राहते. असे हे चिकट अर्धवट पचलेल्या अन्नाच्या चोथ्यामध्ये किंवा संडासच्या चोथ्यामध्ये आतड्यामधील बॅक्टेरियामुळे फर्मेंटेशन होते व भरपूर प्रमाणात गॅसेस तयार व्हायला लागतात. गॅसेसमुळे मग पोटामध्ये आणखीनच जास्त जडपणा, गच्चपणा वाढतो. पोटामध्ये गुडगुड, करकर असा आवाज यायला लागतो. काही पेशंटमध्ये अशा चिकट, भसरट, अर्धवट पचलेल्या संडासच्या चोथ्यामुळे पोटाचा आकार अगदीच वाढतो. पोट एखाद्या हवेने भरलेल्या फुगलेल्या फुग्यासारखे दिसते व पोटामध्ये एक्स्ट्रा 8-10 किलोपर्यंत वजन ठेवल्यासारखे वाटते. खालच्या पोटातील विशेषतः बेंबीची उजवी बाजू व बेंबीची डावी बाजूमधील जडपणा, गच्चपणा.
वळणावळणाच्या लहान आतड्यामधून बऱ्यापैकी पचलेल्या अन्नाचा चोथा पुढे पुढे जाताना अन्नामधील सर्व शरीर पोषक घटक म्हणजे प्रोटीन, कार्बोहायड्रेट व चरबीचे घटक, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स लहान आतड्याच्या त्वचेमधून रक्तामध्ये बऱ्यापैकी शोषून घेतलेले असतात. त्यामुळे लहान आतड्यातून सर्व शरीर घटक शोषून घेतलेला असा पचलेल्या अन्नाचा चोथ्याचा प्रवास पुढे मोठ्या आतड्यामध्ये सुरू होते. मोठे आतडे पोटाच्या खालच्या उजव्या कोपऱ्यामध्ये सुरू होते, सरळ वर येऊन परत डाव्या बाजूला जाऊन वळसा घालून संडासच्या जागेपर्यंत आलेले असते. थोडक्यात घराला जसे चारी बाजूने कुंपण असते तसेच पोटामध्ये चारी बाजूंनी मोठ्या आतड्याची नळी असते. मोठ्या आतड्याचे मुख्य काम म्हणजे मळाची बांधणी करणे, म्हणजेच संडासच्या चोथ्यामधील एक्स्ट्रा पाणी किंवा एक्स्ट्रा चिकटपणा असल्यास तो शोषून घेणे व मळाची बांधणी करणे. अशा पद्धतीने योग्य प्रकारे बांधून तयार झालेले संडास सर्वात शेवटी मलाशयामध्ये साठवले जाते व संडास करताना ते सर्व संडास संडासच्या जागेतून एकाच वेळी बाहेर टाकले जाते. अशा पद्धतीने मोठ्या आतड्याची प्रक्रिया चालते. परंतु मुळातच खाल्लेले अन्न पूर्ण क्षमतेने न पचल्यामुळे, अर्धवट पद्धतीने पचल्यामुळे त्यातल्या तयार होणारा अन्नाचा चोथा तयार होतानाच चिकट, भसरट किंवा कोरड्या स्वरूपाचा तयार झाल्यामुळे त्यातून पुढे मोठ्या आतड्यामध्ये तयार होणारा संडासचा चोथासुद्धा चिकट किंवा भसरट किंवा कोरड्या स्वरूपाचा तयार होतो. त्यामुळे तो संडासचा चोथा मोठ्या आतड्यामध्ये चिकटून राहतो, साठून राहतो. विशेषतः तयार होणारा संडासचा चोथा तयार होतानाच कोरड्या स्वरूपाचा तयार झाला असेल तर मोठ्या आतड्यामध्ये त्याचा कोरडेपणा आणखी जास्त वाढतो व संडासच्या कठीण गाठी तयार होतात. त्यामुळे प्रामुख्याने बेंबीची डावी बाजू जास्त प्रमाणात जड गच्च भरल्यासारखी राहते. त्याचबरोबर मोठ्या आतड्याच्या उजव्या बाजूला संडासचा चोथा खालून वरच्या दिशेने चढवायला लागत असल्यामुळे उजव्या बाजूच्या मोठ्या आतड्यावरती बऱ्यापैकी ताण असतो, लोड असतो व त्या भागामध्ये मलसंचय जास्त प्रमाणात होऊन बेंबीची उजवी बाजू, उजवी लाईनसुद्धा कायम भरल्यासारखी, फुगल्यासारखी जड गच्च राहते.
मोठ्या आतड्यामध्ये सततचा मलसंचय होऊन त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात गॅसेस तयार होतात व संडासच्या मार्गे भरपूर प्रमाणात गॅसेस बाहेर पडत राहतात. गॅसेसमुळे सुद्धा बेंबीच्या उजव्या बाजूला व डाव्या बाजूला जडपणा, गच्चपणा वाढतो. त्याचबरोबर मोठ्या आतड्यामध्ये मळाच्या गाठी तयार होऊन कालांतराने मोठ्या आतड्याला सूज येते. त्यामुळे पुढच्या बाजूला व पाठीमागे कमरेमध्ये सुद्धा दुखायला सुरुवात होते. मोठ्या आतड्याच्या शेवटच्या भागामध्ये म्हणजेच मलाशयामध्ये संडास साठून राहिल्यामुळे त्याचा दाब संडासच्या जागेवरती पडतो व त्यामुळे मूळव्याधीचे कोंब तयार होतात किंवा फिशर, भगंदर तयार होण्याची शक्यता वाढते. पोटातला जडपणा, गच्चपणा आणि पथ्य, काय खावे काय खाऊ नये. ज्या पेशंटला पोटामध्ये खूपच जडपणा, गच्चपणा असा त्रास होतो अशा पेशंटसाठी खाण्यापिण्याचे पथ्य ही जवळजवळ अर्धी ट्रीटमेंट आहे असे म्हटले तरी काहीसुद्धा चुकीचे नाही. त्यामुळे आधी समजावून घेऊया खाण्यापिण्याचे पथ्य. नंबर 1, पिण्याच्या पाण्याचा अतिरेक. जठराच्या पिशवीमध्ये आधीच आम्लपित्ताचे मटेरियल व आतड्याच्या नळीमध्ये चिकट भसरट संडास साठून राहिलेले असते. अशा परिस्थितीमध्ये दररोज सकाळी तांब्याभर पाणी प्यायची सवय, म्हणजेच सकाळ सकाळी काय केले तर तांब्याभर आम्लपित्ताची पातळी वाढवली, म्हणजेच तेवढाच जडपणा, गच्चपणा वाढला. जेवल्यानंतर अर्ध्या पाऊण तासाने तांब्याभर पाणी प्यायची सवय. दिवसभरात विनाकारण व अतिप्रमाणात म्हणजे अगदी 4, 5, 6, 7, 8 लिटर पाणी प्यायची सवय. अशा प्रकारच्या अति पाणी प्यायच्या सवयीमुळे आतड्याच्या नळीमधील चिकटपणा आणखी वाढून पोटातला जडपणा, गच्चपणा आणखी वाढतच जाणार आहे. दलदलीमध्ये जेवढे एक्स्ट्रा पाणी ओतू तेवढी दलदल वाढतच जाणार, बरोबर ना? म्हणून दिवसभरात शरीरातील पाण्याची लेवल कमी होते त्यावेळी लगेचच तहान लागते आणि तहान लागली की तहानेच्या गरजेप्रमाणेच पाणी प्यावे. थोडक्यात मागणी तसा पुरवठा. तहानेपेक्षा पाणी कमीसुद्धा नको आणि तहानेपेक्षा जास्तसुद्धा नको. व जेवताना अन्न शांत चित्ताने चावून चावून खाणे, जेवताना मध्ये मध्ये 2-4 घोट पाणी पिणे व हात धुवून झाल्यानंतर 2-4 घोट पाणी पिणे. जेवणाच्या आधी किंवा जेवल्यानंतर अर्ध्या तासाने तांब्याभर पाणी प्यायची सवय कायमस्वरूपाने 100% बंद करावी.
नाश्त्याचे पदार्थ, पिठाचे पदार्थ आणि पोटातला जडपणा. शिरा, उपीट, पोहे, इडली डोसा असे आंबवलेले पदार्थ, हरभरा बेसनचे पदार्थ म्हणजे वडा, भजी, झुणका, पिठले, त्याचबरोबर शिळा भात, वारंवार मसाले भात अशा स्वरूपाचे सर्व पदार्थ प्रामुख्याने पिठापासून बनलेले म्हणजेच चिकट स्वरूपाचे असतात. त्याचबरोबर हे सर्वच नाश्त्याचे पदार्थ पूर्ण वेळ शिजलेले नसतात, त्यामुळे हे सर्व पदार्थ बनवतानाच चिकट स्वरूपाचे बनलेले असतात. असे चिकट नाश्त्याचे पदार्थ खाल्ल्यानंतर ते सर्वात आधी जठराच्या पिशवीमध्येच चिटकून बसतात व वरच्या पोटामधील जडपणा, गच्चपणा वाढवतात. नाश्त्याच्या पदार्थामधून तयार होणाऱ्या संडासचे स्वरूपसुद्धा चिकट स्वरूपाचेच तयार होते. त्यामुळे चिकट स्वरूपाचे संडास आतड्याच्या नळीमध्ये चिकटून राहिल्यामुळे सर्वच पोटामधील जडपणा, गच्चपणा वाढतो. त्यामुळे ज्या पेशंटला पोटामध्ये जडपणा, गच्चपणाचा तीव्रतेने त्रास आहे त्यांनी शिरा, उपीट, पोहे, चहा चपाती एकत्र किंवा चहा बिस्किट एकत्र, इडली, डोसा असे आंबवलेले पदार्थ 100% बंद करावेत. नाश्त्याच्या पदार्थांच्या ऐवजी सकाळी लवकर वेळेवर ताजी चपाती, भाकरी, फळभाज्या, पालेभाज्या हे जेवणच जेवावे, हेच खूप फायद्याचे ठरते. दुधाचे पदार्थ आणि पोटामधील जडपणा. दूध, त्यामध्येही प्रामुख्याने दही, लस्सी, बासुंदी असे दुधाचे पदार्थसुद्धा चिकट स्वरूपाचेच असल्यामुळे ज्या पेशंटना पोटामध्ये जडपणा, गच्चपणा असा त्रास असतो त्या सर्व पेशंटनी सकाळी किंवा रात्री झोपताना दूध प्यायची सवय असेल तर ती पूर्ण बंद करावी. जेवतानासुद्धा दूध खायची सवय असल्यास बंद करावी. दूध चपाती, दूध भाकरीसुद्धा खाऊ नये. त्याचबरोबर दही, लस्सी, बासुंदी अजिबात खाऊ नये. पोटातील जडपणा व नॉनव्हेज. नॉनव्हेजमधील अंडी, विशेषतः उकडलेले अंडे, मासे व चिकन हे चिकट स्वरूपाचे असल्यामुळे खाऊ नये. नॉनव्हेजमध्ये घरगुती पद्धतीने तयार केलेले मटण खाण्यासाठी विशेष अडचणीचे नसते. दररोज उकडलेले अंडे खाण्याची सवय असल्यास पोटामधला जडपणा, गच्चपणा अगदी पराकोटीचा वाढतो. थोडक्यात सांगायचे झाले तर शिरा, उपीट, पोहे, चहा चपाती, चहा बिस्किट, इडली डोसा, आंबोळी, उत्ताप्पा, वडापाव, भजी, झुणका, पिठले, बिस्किट, खारी, टोस्ट, ब्रेड, पाव, चिरमुरे, फरसाणा, दूध, दही, लस्सी, बासुंदी, नॉनव्हेजमधील अंडी, मासे, चिकन व डाळी कडधान्यामध्ये हरभरा व बेसनचे सर्व पदार्थ, तूर डाळ, मोड आलेली मटकी असे सर्वच पदार्थ स्वभावताच चिकट गुणधर्माचे असल्यामुळे ज्या पेशंटला पोटामध्ये खूप जडपणा, गच्चपणा, गॅसेस असतात त्यांनी हे सर्व पदार्थ टाळावेत. आणखीन एक अतिशय महत्त्वाचे पथ्य म्हणजे दररोज केळी, चिक्कू, पेरू, सफरचंद किंवा सीताफळ, रामफळ ही फळे दररोज खायची सवय बऱ्याच लोकांना असते. परंतु मंडळी, ही सर्व फळेसुद्धा चिकट स्वरूपाची असल्यामुळे पोटातला जडपणा, गच्चपणा वाढतच जातो. त्यामुळे ही फळे नित्यनियमाने दररोज खायची सवय असल्यास शक्यतो बंद करावी किंवा कधीतरी ऑकेजनली खाल्ली तरी चालतात. मग प्रश्न असा पडतो की काय खावे? खाण्याच्या पदार्थामध्ये ताजी चपाती, ताजी भाकरी, ताजा भात, वांगे, कोबी, फ्लॉवर, भोपळा, दोडका, गवारी, भेंडी, शेवगा, कारले, पडवळ, सिमला मिरची, बटाटा अशा सर्व फळभाज्या नित्यनियमाने खाव्यात. मेथी, चाकवत, पालक, राजगिरा, तांदळी अशा सर्व पालेभाज्यासुद्धा खाव्यात. ताजा भात प्रमाणात दररोज शक्यतो एक वेळा खावा. डाळी व कडधान्यामध्ये मूग डाळ, मसूर डाळ, पावटा चालतो, परंतु प्रमाणातच खावा. नॉनव्हेजमध्ये मटण हा योग्य पर्याय असतो. दुधाच्या पदार्थामध्ये फक्त तूप व ताजे ताक किंवा ताज्या ताकाची कढी चालते. फळांच्यामध्ये संत्री, मोसंबी, डाळिंब चालेल. सीझनल फळे म्हणजे द्राक्षे, आंबा नक्कीच खाऊ शकतो. potatil jadpana व उपचार मार्गदर्शन. पोटामध्ये अतिशय जुनाट असा व कित्येक वर्षापासूनचा जडपणा, गच्चपणा असेल व भरपूर प्रमाणात गॅसेसच्या तक्रारी असताना उपचार करताना स्टेप बाय स्टेप उपचार करावे लागतात. त्यामध्ये नंबर 1, सर्वप्रथम अन्न पचवणाऱ्या सर्व पाचक स्रावांची क्षमता वाढवावी लागते. म्हणजे खाल्लेले अन्न चांगल्या पद्धतीने पचवून त्यातून तयार होणारा संडासचा चोथा चांगल्या क्वालिटीचा तयार होतो, जो आतड्यामध्ये चिकटून राहत नाही, साठून राहत नाही. नंबर 2ची स्टेप म्हणजे आधीचा आतड्याच्या त्वचेला चिकटून राहिलेला, साठून राहिलेला संडासचा जो चोथा असतो तो संडासचा चोथा पचवावा लागतो, मऊ करावा लागतो व आतड्यापासून सोडवावा लागतो, वेगळा करावा लागतो. नंबर 3ची स्टेप म्हणजे आतड्यापासून वेगळा झालेला संडासचा चोथा औषधाच्या साहाय्याने पूर्ण बाहेर काढावा लागतो. अशाच पद्धतीने अतिशय सुयोग्य पद्धतीने उपचाराची दिशा ठेवल्यास कितीही तीव्रतेचा पोटामधील जडपणा, गच्चपणा आपल्याला कायमस्वरूपाने बरा करता येतो. पोट अगदी हलके, मऊ व आनंदी ठेवता येते. उपचारासाठी सांगितलेल्या या सर्व स्टेप्स कोणत्याही जाहिरातीमधील औषध उपचाराच्या साहाय्याने करता येत नाही किंवा तशी अपेक्षाही धरू नये. फक्त लक्षण म्हणून असणाऱ्या पोटामध्ये जडपणा, गच्चपणा ह्या त्रासातून कायमस्वरूपी बरे होण्यासाठी दिलेली ही सर्व माहिती आपणास नक्कीच फायदेशीर ठरेल ही आशा ठेवून थांबतो.
आपण डॉक्टर प्रमोद महाडिक यांच्याकडे पोटाच्या आजारासाठी तज्ज्ञ आयुर्वेदीय उपचार घेण्यास उत्सुक असाल तर उपचार घेण्यासाठी डॉक्टरांना प्रत्यक्ष भेटणे हेच गरजेचे आहे. ऑनलाईन पद्धतीने उपचाराची सुविधा उपलब्ध नाही. Doctor Pramod Mahadik BAMS Pune हे पोटाच्या विविध आजारांमधील संग्रहणी, IBS, GERD, आम्लपित्त, जुनाट आतडेची सूज म्हणजेच गॅस्ट्रायटिस, अँटरायटिस, कोलायटिस, बद्धकोष्ठता, आवशेम, दिवसातून अनेक वेळा संडासला जाणे, hiatus hernia, ulcer, ulcerative colitis तसेच पोटाच्या आजारामुळे येणारी विविध मानसिक लक्षणे अशा सर्वच पोटाच्या आजारांवर यशस्वी उपचार करण्यासाठी सुप्रसिद्ध आहेत. आपणास पोटाच्या आजारावर उपचार यशस्वी घ्यायचे आहेत असा ठाम निर्णय असेल तरच फोनवर प्रत्यक्ष संपर्क साधावा आणि वेळ घेऊन यावे. येताना आधीचे सर्व रिपोर्ट म्हणजे सोनोग्राफी, एंडोस्कोपी, रक्ताच्या तपासण्या, यापूर्वी घेतलेल्या उपचारांची माहिती या सर्व बाबी घेऊन यावे. विशेष सूचना, आमच्याकडून फक्त पोटाच्या आजारांवर तज्ज्ञ आयुर्वेदिक उपचार केले जातात. खूपच लांबून येणाऱ्या पेशंट्सना प्रत्येक वेळी येणे गरजेचे नसून त्यांनी नंतरची औषधे पोस्ट अथवा कुरिअरने पाठवण्याची सोय उपलब्ध आहे. Doctor Pramod Mahadik acidity clinic Vita, खास पोटाच्या आजारांचा दवाखाना. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, विटा, जिल्हा सांगली. संपर्क 9011261920 किंवा 8855040834. कृपया सकाळी 11 ते संध्याकाळी 4 या वेळेमध्येच फोनवर संपर्क करावा.